भिवंडीतील शांतीनगर परिसरात जुन्या फांडणाच्या वादातून तरुणावर चाकुणे हल्ला सहजाद शेख गंभीर जखमी परिसरात एकच खळबळ भिवंडी शहरातील शांतीनगर येथील पिलाल नगर परिसरात जुन्या फांडणाच्या वादातून एका तरुणावर चार जणांनी धारदार शस्त्राने हल्ला केला या हल्ल्यात शहजाद शेख वयवर्ष सफ्वीस गंभीर जखमी झाला आहे मिळालेल्या माहितीनुसार सहजात शेख याचा परिसरातील काही तरुणांबरोबर जुने पाद होते आणि मोठे भांडण देखील झालं होतं त्यावेळी शांतीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता त्यावेळी त्याला अटक देखील झाली होती परंतु सहजात जेलमधून बाहेर आल्यानंतर सहजात विलालनगर परिसरात शौचालयासाठी गेला असताना त्याला चौघांनी मिळून घेरलं व बेदम मारहाण केली आणि चेहऱ्यावर कानावर तसेच पाठीवर धारदार शस्त्राने पार केले स्थानिकांनी तातडीने त्याला भिवंडीतील शासकीय रुग्णालयात दाखल केले मात्र प्रकृती गंभीर असल्यामुळे पुढील उपचारासाठी त्याला कळवा रुग्णालयात हलवण्यात आले आहे घटनेची माहिती मिळता शांतीनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि परिस्थिती नियंत्रणात आणली अज्ञात हल्लेखोरांविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत भिवंडीतील या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलीस तपास सुरू आहे आपला गौसे या मशीदजवळ राहणारा मोहम्मद शहदाजी स्मेल शेख हा पंचवीस ते सव्वीस वर्ष वयाचा तरुण आहे तो मशीदच्या पाठीमागे जे सार्वजनिक बाथरूम आहे तिथं बाथरूमसाठी गेला असताना मागून एक तीन चार आरोपी आले आणि त्यांनी त्याला लाकडी दांड्याने चाकूने आणि दगडाने वगैरे मारलं त्याच्या उजव्या कपाळावर डाव्या कानावर आणि हातावर वार आहेत ग गंभीर दुखापत आहे आरोपींचं नाव मोहम्मद मुस्लिम सिद्दीकी मस्जिद समीर आणि त्यांचे साथीदार असं आहे जखमीवर प्राथमिक उपचार केले आणि त्याला आता अधिक उपचारासाठी शासकीय हॉस्पिटल ठाणे येथे त्याला शिफ्ट केलेलं आहे जखमीचा जबाब वगैरे झालेला आहे तो कॉन्शियस होता त्याला अधिक माहिती घेतली असता त्यांचं पूर्वीचं काही भांडण आहे त्या भांडणावरून आजचा प्रकार झालेला आहे आरोपींचा शोध घेण्यासाठी आमचं डीबी पथक स्पॉटकडे गेलेलं आहे आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री